तर आज आपण मस्त असा स्पॉन्जी जाळीदार केक पाहणार आहोत. ह्या केकचा कलर पाहू शकता किती मस्त असा आलेला आहे. केक कापतानाच पाहू शकता किती असा स्पॉन्जी केक आपला इथे दिसत आहे. हा दिसायलाच नाही तर खायला सुद्धा खूप टेस्टी हा केक होतो. तर तुम्ही इथे केक कापल्याच्या नंतर केकच्या लेअर देखील पाहू शकता किती छान अशा केकच्या लेअर इथे व्यवस्थित पडलेल्या आहेत. तर आज आपण spongy marble cake पाहणार आहोत. हा मार्बल केक सोप्या पद्धतीने कसा बनवायचा आहे हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझं Divyankur kitchen खूप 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 स्वागत. बिना ओव्हन बिना अंड्याचा आज आपण केक पाहणार आहोत. आज आपण कढाईमध्ये केक कसा बनवायचा स्पॉन्जी मस्त असा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात.
तर आपण आज मार्बल केक बनवतोय, तर त्यासाठी मी इथे केकचं भांडं घेतलेलं आहे. ह्या केकच्या भांड्यामध्ये दीड किलोचा केक आरामात बसतो. केकचं भांडं घेताना मोठं घ्यायचं आहे साईजला, जेणेकरून केक आपला व्यवस्थित फुगल्या जाईल आणि शिजल्या देखील जाईल. आता ह्या केकच्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया. त्यासाठी मी एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे केकच्या भांड्यामध्ये. आता ते सगळ्या साईडने आपण तेल लावून घेऊयात भांड्याला. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे भांड्याला तेल लावून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक बटर पेपर ठेवून घेऊया. तर मी इथे एक बटर पेपर असा गोल आकाराचा कापून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. आता तेल लावलेलं भांडं आपण साईडला ठेवून घेऊया. त्यानंतर इथे केकचं बॅटर तयार करण्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये आपल्याला सगळ्यात आधी एक वाटी पिठी साखर टाकून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा कप तेल टाकून घ्यायचं आहे. अर्धा कप तेल म्हणजे आपले पोहे खायचे सहा चमचे तेल इथे मी घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर मी इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे, तर यातलं अर्धी वाटी दूध आपण टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दूध आपण लागत तसं टाकणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून घ्यायचा आहे. आता हे आपण मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. पिठी साखर, तेल आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये एक मोठी वाटी मैदा घ्यायचा आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील इथे वापरू शकता. त्यानंतर एक चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. आता हे चमच्यानेच मिक्स करायचं आहे आणि मिक्स करत करत चाळून घ्यायचं आहे आपल्याला. कधी पण केक बनवताना मैदा चाळूनच घ्यायचा आहे. मैदा चाळून घेतल्याने आपला केक सॉफ्ट होतो आणि स्पॉन्जी असा तयार होतो. त्यामुळे मैदा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे मैदा चाळून झालेला आहे. आता मिक्स करून घेऊयात. आता हे राहिलेलं अर्धी वाटी दूध हे पण टाकून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. केक बनवताना बॅटर जर पातळ असेल तर आपला केक व्यवस्थित फुगत नाही आणि घट्ट असेल व्यवस्थित शिजल्या जात नाही, स्पॉन्जी होत नाही. त्यामुळे बघू शकता मी ज्या प्रकारे इथे बॅटर तयार केलंय त्याच प्रकारे आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण दोन भांड्यांमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण आज मार्बल केक बनवतोय तर त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे. तर त्या भांड्यामध्ये मी हे अर्ध याच्यातला अर्धा बॅटर ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे कोको पावडर टाकून घ्यायची आहे आणि दोन चमचे दूध टाकून घ्यायचे. इथे केक तयार करताना दोन्ही पण बॅटर आपल्याला एकसारखंच पाहिजे, एक घट्ट आणि एक पातळ अजिबात बनवायचं नाही. ज्या प्रकारे आपण हे बॅटर तयार करून घेतलंय त्याच प्रकारे हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटरमध्ये लागेल तसं थोडं थोडं दूध टाकायचंय आणि बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी थिक असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे पण जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, सेम घट्ट असं बॅटर करायचं आहे. हे दोन्ही पण बॅटर आपल्याला सेम ठेवायचे आहेत. आता त्यानंतर आपण हे बॅटर आता केकच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे केकचं भांडं घेतलेलं आहे. हे केकच्या भांड्याला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण बॅटर टाकून घेऊयात. मी इथे एक छोटा चमचा घेतलेला आहे बॅटर टाकण्यासाठी. केकच्या भांड्यामध्ये आधी आपण व्हाईट बॅटर टाकून घ्यायचंय. बरोबर केकच्या भांड्याच्या सेंटरला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि टॅप करायचंय. त्यानंतर एक चमचा कोको पावडरचं बॅटर टाकून घ्यायचंय आणि टॅप करायचंय. परत एक चमचा व्हाईट बॅटर टाकून घ्यायचंय आणि एक चमचा कोको बॅटर टाकून घ्यायचे. जोपर्यंत आपलं बॅटर संपत नाही तोपर्यंत आपल्याला असंच बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि टॅप करत राहायचंय. ज्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये बॅटर टाकू त्यावेळेस त्याला टॅप करत राहायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं बॅटर टाकून झालेलं आहे केकच्या भांड्यामध्ये. दोन ते तीन वेळा त्याला टॅप करून घ्यायचंय. आता याच्यावरती आपण केकची डिझाईन तयार करून घेऊयात. बाहेरून आत अशी रेषा ओढायची. मी त्यासाठी इथे एक स्टिक घेतलेला आहे, त्याने आपण याच्यावरती डिझाईन करून घेऊयात. सगळ्यात आधी आपण अशा चार रेषा ओढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यामधून अशा बाहेरून आतपर्यंत आपण याला डिझाईन करून घेणार आहोत. टोटल ह्याच्यामध्ये मी की सोळा रेषा अशा काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती सिंपल पद्धतीने आपण इथे डिझाईन तयार केलेली आहे. डिझाईन तर किती मस्त दिसत आहे, बघू शकता. एकच नंबर मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर आता हा आपला मार्बल केक शिजण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता हा आपण शिजून घेऊयात. तर मी इथे कमी गॅसवरती कढई दहा मिनिटं अगोदरच तापवून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये केक बेक तयार करून घेऊया. तर आज आपण कढईमध्ये केक बेक करणार आहोत. आता हे केकचं भांड याच्यामध्ये आपण ठेवून घेऊयात आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावरती. झाकण अशा प्रकारे ठेवायचं आहे की कुठूनच त्याची वाफ जाणार नाही. केक शिजवताना कधी पण कमी गॅसवरती केक शिजवायचा आहे. फुल गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती केक अजिबात शिजवायचा नाही. आता हा केक आपण पस्तीस ते चाळीस मिनिटं शिजवून घेऊयात. केक आपण कमी गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण याला पस्तीस मिनिटानंतर चेक करूयात. मिनिटं झालेले आहेत. आपण केक बेक करायला ठेवला होता. तर आपण आता चेक करूयात केक शिजलाय की नाही. वाव, बघू शकता एकच नंबर. कलर देखील बघू शकता केकला किती मस्त आलेला आहे. तर इथे आपला तयार झालेला आहे मार्बल केक. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि केक आपला पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि मगच केकच्या भांड्यातून केक आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तर इथे बघू शकता आपला केक पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण केक केकच्या भांड्यातून बाहेर काढून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक चाकू घेतलेला आहे. चाकूच्या मदतीने आपण केकची साईड आधी मोकळी करून घेऊया की जेणेकरून आपल्याला केक सहज काढता येईल. केक काढताना सावकाश केक काढून घ्यायचा आहे. तर मी इथे प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये आपण केक काढून घेतलेला आहे. तर बघू शकता केकला किती छान असा कलर आलेला आहे. आपण बटर पेपर लावला होता केकला, तो काढून घेऊयात. तर बघू शकता बटर पेपर सुद्धा आपला सहज निघतोय. केकला किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. जाळीदार मऊ असा टम्म फुगलेला आपला केक इथे तयार झालेला आहे. बघू शकता किती स्पॉन्जी असा हा केक इथे तयार झालेला आहे. तर आता हा केक आपण कट करून घेऊयात. कट करताना सुद्धा बघू शकता किती असा स्पॉन्जी केक आपला दिसत आहे इथे. तुम्हाला कट करताना दिसत असेल की हा केक किती सुरेख आणि सुंदर असा झाला असेल. हा केक फक्त दिसायलाच नाही तर चवीला सुद्धा खूप सुंदर असा होतो. लेअर तर बघू शकता किती छान असा केकला लेअर पडलेले आहेत. आतमधनं देखील आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आपण जी मार्बलची डिझाईन काढली होती केकवर ती एकदम सुरेख अशी केकवर आलेली आहे. तर राहिलेला केक देखील आपण कापून घेऊयात. तर मी इथे छोट्या छोट्या पीसमध्ये राहिलेला केक कापून घेत आहे. तर बघू शकता इथे किती छान सुरेख असा आपला इथे केक दिसत आहे. हा केक मुलांनाच नाही तर मोठ्यांना देखील आवडेल एवढा टेस्टी तयार होतो. मी ज्याप्रमाणे साहित्य आणि प्रमाण सांगितलंय त्याप्रमाणे ही रेसिपी केली तर तुमचा केक अजिबात बिघडणार नाही. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा पुढील छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा.